च सिटी सरांच्या मार्गे सांगण्यात आली तरी अशुष संपूर्णपणे कारवाई सुरू आहे आणि त्यातलाच एक पार्ट म्हणून आजच डोंबिवली फूड स्टेशनच्या एक आंतरराज्य टोळीचा गांजापुरोनाची टोळी जी आहे गांजीनगर त्या टोलीसला अटक केलेली आहे त्याच्यामध्ये विशेष पथक जे परिमंडळ तीनमध्ये सुरू केलेलं आहे बी एस आय चव्हाण आणि त्यांच्या टीमनी आणि डोंबिवली फूड स्टेशन आहेत त्यांच्या सर्व टीमनी ही कामगिरी केलेली आहे त्याच्यामध्ये एकूण तीन आरोपींना त्याच्यामध्ये अटक केलेली आहे आणि मध्य प्रदेशमधून सुद्धाचा हा गांजा घेऊन येणारे दोन्ही सण त्यांची नावे सचिन मोरे वयवर्ष एकवीस राहणार सेंदवा मध्य प्रदेश आणि दुसरा जो आहे संजू लोहार राहणारा बिरवाणी राज्य मध्य प्रदेश या दोघांना त्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बावीस किलो बावीस किलोचा गांजा त्याने जप्त केलेला आहे आणि त्याचप्रमाणे किरणशाह किरणशाह म्हणून हा जो डोंगोलीतला इसम आहे त्याला आपण काल ताब्यात घेतलं होतं काल त्याच्याकडून आपण सात किलो गांजा हस्तगत केला होता आणि हिरणशा हा डोंगोलीमध्ये राहणारा आहे आणि त्याच्यावरती मध्य प्रदेशमध्ये काही गुन्हे दाखल असल्याचे आम्हाला माहिती आहे गांजा दिसण्यास वाटतो त्याच्याकडून हा माल आम्ही मिळाला आणि इतरही माल त्याला शालीकिशापुशकिले असतात म्हणजे या दोन्ही स्मारक मध्य प्रदेशमधून हा सध्याचा मार्गाला आणला जातो त्या त्यानुषंगाने आम्ही या दोन्ही आरोपींना मध्यप्रदेश प्रदेशमध्ये येत असताना त्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बावीस किलो आणि कासात असा जवळजवळ एकोणतीस किलोचा पूर्ण जो मुद्देमाल आहे अंदाज सहा लाख रुपयाचा गांजा या ठिकाणच्याकडून जप्त केलं केलेला आहे आणि हा गांजा पूर्ण अजून कोणत्या ठिकाण आला होता कोणत्या ठिकाणी गुण चालले होते या या प्रकारची इन्क्वायरी सुरू आहे सर प्रकारे गांधीची तस्करी करायची कशा तर आता याच्या माहितीप्रमाणे या सदराचा माल हा ट्रेनमधून आपल्याकडे येत असल्याचं आपल्याला निदर्शन आलेला आहे आणि डे ट्रेनमधून येताना या ठिकाणी जशी ज्याप्रमाणे त्यांना ऑर्डर भेटेल त्याप्रकारे ते ऑर्डर मध्य प्रदेश देतात आणि मध्य मध्य प्रदेशमधून त्या प्रकारचा माल ट्रेनमधून या ठिकाणी येतो हे दोन्ही समजे मध्य प्रदेशमधून येत होते त्यांना आपण त्याच ठिकाणी अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून हा एकोणतीस किलोचा माल आपण जप्त केलेला आहे आणि आत्तापर्यंत झोनमध्ये एक एक जानेवारीपासून जी पदार्थ विरोधी कारवाईची कारवाई सुरू केलेली के आहे त्याच्यामध्ये ते पथक स्थापन झालेलं आहे आणि उद्देशांनी आहे त्यामुळे कामगिरी करत असताना आत्तापर्यंत एन डी पी एचे एकूण चौदा गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्यामध्ये तेवीस आरोपींना नाटक केलेली आहे आणि जवळजवळ दहा लाखापर्यंत जा त्याच्यामध्ये खोरेच्या कोडीनिमित्त बॉटल असेल नशेच्या बॉटल असेल एम डी असेल आणि गांजा असेल जवळजवळ गांजा जातापर्यंत आपण एक्केचाळीस किलोपर्यंत गांजा हा वीस बावीस दिवसामध्ये आपण जप्त केलेला आहे दहा लाखापर्यंतचा मुद्यमाल अंमलीपदार्थाचा हा त्याच्यामुळे जप्त केलेला आहे आणि जे काही नशेखोर हो आहेत जे करणारे गरकुल्ले असतील किंवा नशेखोर करणार त्यांच्यावर पण कारवाई सुरू आहे त्याचप्रमाणे जो माल त्यांना प आणला जात आहे बाहेरच्या राज्यामधून त्याच्यावर पण त्याच्यावरती पण कारवाई सुरू आहे